नवीन एका मिनी व्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला इन्स्टंट चिकन फ्राय रेसिपी दाखवणार आहे, ती माझ्या कझिन सिस्टरच्या स्टाईलने. सो मी तिच्या घरी गेली होती, तुम्ही व्लॉग पाहिलाच असेल. सो तिथे तिने चिकन फ्राय केलं होतं आणि सर्वात आधी चिकन घेतलेलं आहे स्वच्छ धुवून. त्यानंतर तिने हळद, मसाला घरगुती, त्याच्यानंतर गरम मसाला आणि वाटण. तर वाटणामध्ये आलं, मिरची, लसूण आणि कोथिंबीर अशी पूर्ण पेस्ट करून घेतलेली आहे आणि मीठ चवीनुसार. सर्व छान असं चिकनला लावून घेतलेलं आहे. त्यानंतर गॅसवर तवा ठेवायचा आहे, तेल टाकायचं आहे. छान असं तेल तापल्यानंतर चिकनचे मॅरिनेट केलेले पीसेस जे आहेत ते टाकायचे आहेत आणि छान असं चिकन शिजेपर्यंत, सॉफ्ट होईपर्यंत करून घ्यायचे. आणि खूप इन्स्टंट रेसिपी आहे, पटकन होते आणि मस्त छान लागते, भुजिंगसारखी एकदम, तुम्ही पाहू शकता. सो आजचा रेसिपी व्हिडिओ इथेच संपत आहे. Bye bye.